चालू.
सचिन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मी आपल्याच प्रभागात राहतो. एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, तर मला तुम्हाला ते विचारायचे आहेत. प्रश्न असा आहे की प्रत्येक प्रभागामध्ये आज इच्छुकांची संख्या खूप जास्त आहे आणि इच्छुकांच्या संख्येमध्ये आज हे इच्छुक उमेदवार आहेत, उद्या जर हे इलेक्शन निवडून आले, नगरसेवक झाले, तर काय होतं की आज तो व्यक्ती टू व्हीलरवर असतो, थोड्या दिवसांनी हा फोर व्हीलर घेतो, बंगले घेतो, शेकडो करोड ची प्रॉपर्टी बनवतो.
बरोबर.
तुम्ही कुठल्या उद्देशाने आलात?
नाही, माझा उद्देश वगैरे असा काही नाही. मी माझं कर्तव्य करतो आणि मला ते कर्तव्याची जाण आहे आणि मी ज्याच्यामध्ये म्हणजे माझं जेवढं इन्कम आहे त्याच्यामध्ये मी सुखी आहे. मी माझं घर कुटुंब कसंही चालू शकतो. त्यामुळे मला ह्या असल्या कुठल्या धनाची डॉ म्हणजे ज्या पैशाची घाणेरड्या पैशाची काही गरज नाही आहे मला. मी सुखी आहे. माझ्या माध्यमातून जर चार जणांचं भलं होत असेल तर त्यांच्यासाठी अहोरात्र धावणारा मी. त्यामुळे मला असल्या काही गोष्टींची लालचची गरज नाही. तुमचा प्रश्न मलाही पटतोय की कारण सध्याचे जे नेते मंडळी आहेत ते खरंच अशा पद्धतीने आहेत, हा प्रश्न मलाही पडलेला आहे. मीच तुम्हाला प्रश्न विचारतो आज. मला एक सांगा, पत्रकार म्हणून तुम्हीच का ह्या गोष्टीचा छडा लावू शकत नाही? आता म्हणजे मा काही म्हणजे एक माझा स्वतःचा वैयक्तिक एक अनुभव सांगतो. माझे वडील एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये अंदाजे पस्तीस सदोतीस वर्ष त्यांनी सर्व्हिस केली. दोन हजारमध्ये का तेरामध्ये ते रिटायर झाले. तर रिटायर झाले तेव्हा त्यांना सहा का सात लाख रुपये अख्ख्या पस्तीस ते सदोतीस वर्षाचे मिळाले. मग सहा एवढे पस्तीस सदोतीस वर्षाची सर्व्हिस करून जर त्यांना सहा सात लाख रुपये मिळत असेल आणि माझ्यासमोर काही पुढारी काही नेते असे झालेत की असं काय जादू करतात की पाच दहा वर्षात हजारो कोटीची प्रॉपर्टी कमी कमवतात, मग ती येते कुठून? हा प्रश्न मलाही पडलेला आहे. बरं, हे तर जाऊ द्या, ह्यांचे जे पी आहेत त्या पीएनच्याच कडे कमीत कमी शंभर दोनशे कोटी रुपये ह्यांच्या खात्यात पडलेले असत, मग त्याची का चौकशी होत नाही? म्हणजे मलाच उलट असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही माझा विषय नागरिकांकडे मांडता, नागरिकांचा विषय आमच्याकडे मांडता, उलट तुम्हीच ह्याच्यावर चौकशी सखोल चौकशी केली पाहिजे की असं काय करतात की एवढे पैसे यांच्या खात्यात येतात आणि यांना विचारणारं कोण नाही. यांना इतक्या प्रकारचा भस्म्या झालाय का माहीत नाही. तर मला असं वाटतं आणि मी जर ह्या व्यथा तुमच्याकडे मांडतोय त्यामुळे मी असलं काय करत हे शंभर टक्के नाहीच. दुसरी गोष्ट, तुम्ही बाल गुन्हेगारी बघा. आत्ताच्या घडीला पुण्यातले जे सीपी आत्ता कोण आलेत, नाव आता मला त्यांचं घ्यायचं नाहीये, याच्या मागचे सीपी बघा, हे सीपी बघा, जे कमिशनर आले त्यांच्या दोन दोन्हीच्या कालखंडामध्ये गुन्हेगारी किती वाढली, किती कमी झाली, ह्याचा पण तुम्ही लोकांनी विचार केला पाहिजे, त्याच्यावर आक्षेप नोंदवला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. काहीच नाहीये. म्हणजे आत्ता फक्त आलेला दिवस ढकलायचा अशा पद्धतीने नागरिक राहतात. राजकारण खालच्या पातळीला गेलेले, लोकांना कुणाचं म्हणजे अक्षरशः लोकांना राजकारणाकडे आता आहे ना म्हणजे अशी घाणेरड्या नजरेने बघतात.
नक्कीच.
आणि जो तळागाळातला कार्यकर्ता असतो ना त्याच्या त्याचं ह्याच्यामध्ये मरण होतं. हे वरच्या लेवलला आज मला सांगा, एखाद्या बँकेचं आपण लोन घेतलं लाख दीड लाखाचं किंवा उधार हात उसने पैसे घेतले तर त्याचे फेडण्यासाठी आपल्याला रात्र काळी करतो आपण की आपण ह्याचे पैसे कसे फेडायचे. ह्यांचे हजार हजार दोन दोन हजार कोटीचे कर्ज माफ होतात, यांचे घोळ माफ होतात आणि आपण साधं एक लाखाचं कर्ज घेतलं तर आपण ते कसं फेडू याचा विचार करून आपण मरतो.
तुम्हाला यासाठीच मी हा प्रश्न केला होता की तुम्ही नक्की का आले, कारण आपल्या काही भागामध्ये, कसबा भागामध्ये जर बघितलं ना तर काही नगरसेवक असे झाले की त्यांची पार्श्वभूमी जी होती ना, घरची परिस्थिती खूप खालच्या दर्जाची होती.
बरोबर, शंभर टक्के.
आपण डोळ्यांनी बघितले, तुम्ही पण बघितले.
बरोबर,
पण आज नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी कामं जी करायला सुरुवात केली, कामं झाल्यानंतर आपल्या कानावर येत गेल्या काही गोष्टी की ह्यांनी हा वाडा घेतला, कुणी घेतला, या नगरसेवकांनी घेतला, त्या नगरसेवकांनी.
हो, बरोबर.
हे वाडे घेण्यासाठी त्या नगरसेवकांकडे पैसे येतात कुठून? मग मग तुमच्याकडे असे कोणी फायनान्सर आहेत का की जे तुमच्यासाठी पैसा लावतात ते?
बरोबर.
हे तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड विचारतो मी की तुम्ही पुढच्या वेळेस असं करणार, तुम्ही नगरसेवक झाले आणि आपल्याकडे रिडेव्हलपमेंटची कामं तर चालूच असतात वॉर्डात, मग तुमच्याकडे कोण फायनान्सर आहे का की तुमच्याकडे बघून तो तुमच्याकडे पैसे लावल आणि नंतर तुम्ही मध्ये मलाही खाल्लं?
बरोबर. काय असतं एका बरोबर. बरोबर, शंभर टक्के. मला काय म्हणायचंय, मी पुढे काय करत हे मी तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही किंवा काय करणार आहे तेही सांगू शकत नाही, किंवा कदाचित मी जगात असेल किंवा नसेल याची शाश्वती मी पुढच्या दहाव्या मिनिटाला माझं काय होईल याची शाश्वती मीही देऊ शकत नाही, तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे मी आत्ताच्या वस्तुस्थितीवर इतकंच सांगू शकतो की तुम्ही जे म्हणताय की बरोबर आहे की काही लोक या क्षेत्रात येतात, काय अशी एक अमाप संपत्ती जमा करतात, कुटुंब नियोजन करतात, कुटुंबाचे जे काय पुढचे आता काय झाले पाच पिढ्या नाही आता पाचशे पिढ्या कशा जगतील अशा पद्धतीने ही लोक राहायला लागलेली.
बरोबर.
आत्ताच्या घडीला जर बघितलं तर आपला देश हा डब घाईला आलेला आहे. आता औद्योगिक केंद्र झालेत आपल्या भागात, आपल्या.